साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी तुम्हाला विनंती करेन की प्लीज माझ्या आधीचे पाठ ऐकून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग एकवीस. मुग्धाने साडी सोडली आणि तिचा रेग्युलर ड्रेस घालून खाली आली. मनात मात्र श्रीराम आज पुन्हा नव्याने आठवू लागलेला, पण यावेळी मनाला टोचणीपेक्षा गोड आठवणींचा रेशमी काठा चुभत होता. एवढ्यात तिला एक गोष्ट मिस केल्याचं आठवून वाईट वाटू लागलं. ती श्रीरामचा झालेला डिसेंबरमधला बर्थडे विसरली होती. ॲटलिस्ट त्याला विश तरी करायला हवं होतं. आता तिला तिचंच मन खाऊ लागलेलं. त्याने मला आठवणीनं विश केलेलं आणि मी कशी वागले. तिने पटकन त्याला सॉरी असा मेसेज पाठवला. इकडे श्रीराम त्याच्या हॉटेलमध्ये त्याचं नेहमीचं काम करण्यात बिझी होता. या क्षणाला अतिशय बिझी असणारा तो पण तरीही आज त्याच्या मनालाही मुग्धाची आठवण छळत होती. सकाळी कॉलेजला जाण्यापूर्वी तिनं नेसलेल्या साडीतला फोटो नेमकाच त्यानेही स्टेटसला पाहिलेला. त्याच्या बड्डेला सुद्धा त्याने तिच्या एका मेसेजची किती वाट पाहिली असावी, पण तिचा तेव्हाही मेसेज नव्हता. ती आता आपल्याला विसरू लागलीये त्याचा हाच ग्रह होऊ लागलेला. त्यात आज असणारा प्रपोज डे, ती तिच्या लाईफमध्ये मूव्ह ऑन करते या गोष्टीने त्याला हर्ट होऊ लागायचं. पण आता याला काही इलाज नव्हता. आपणच तिला आपल्यापासून दूर केलं, यात तिचा काय दोष? ॲटलिस्ट ती तिच्या लाईफमध्ये खुश आहे असं समजून तो स्वतःच्या मनाला समजावत राहायचा. एकदा फक्त तिला समोरासमोर पाहावं एवढीच त्याची इच्छा होती. त्यात पाच महिन्यांनी भारतात परतायचं तर समर एक दिवस मुक्कामाला घरी ये म्हणून मागे लागलेला. तिच्यासमोर असं डायरेक्ट जायलाही त्याला नको वाटत होतं, पण समर ऐकेल असं काही वाटत नव्हतं. शिवाय असं असलं तरीही लगेचच तो तिला सगळं वागण्याचं कारण सांगू शकत नव्हता. या सर्वात ती त्याच्यापासून दुरावण्याचे खूप सारे चान्सेस होते. तिला कोणीही आवडू शकत होतं, पण खरं प्रेम असेल तर ती नक्कीच पुन्हा भेटेल हा त्याचा विश्वास होता. पण जबरदस्तीने त्याला काहीही नको होतं. एवढ्यात त्याच्या मोबाईलवर तिचा सॉरी मेसेज झळकला. मुग्धाचा सॉरी हा मेसेज पाहून त्याला मात्र काहीच कळेनासं झालेलं. तिनं सॉरी का मेसेज केला? तिला याचं कारण विचारावं तर पुन्हा ती वेडासारखं वागायला सुरुवात करणार, त्यापेक्षा नकोच म्हणून त्यानं त्यावर काही रिप्लाय केलाच नाही.
मुग्धा आता फायनल सेमिस्टरच्या अभ्यासाला ला चांगलीच लागलेली. तो एक आठवडा सोडला तर यश आणि मुग्धा पुन्हा पहिल्यासारखे बोलू लागलेले. दोघंही सोबत अभ्यास करायचे. कधीतरी मस्करीमध्ये तो तिच्यासोबत फ्लर्ट करायचाही, पण ती मस्करीमध्ये सोडून द्यायची. ती भाव देत नाही म्हणताना कधीतरी त्याचा तिच्या त्याच्याबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न असायचा. पण मुग्धा एकदा ठरवलं की ती गोष्ट नाही म्हणजे नाहीच करत असायची आणि आता हे त्याला समजू लागलेलं. पण त्याला तिला जो कोण आवडतो त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं होतं, पण अजून तरी त्याला त्यात यश आलं नव्हतं. दिवसामागून दिवस जात होते. अखेर मुग्धा आणि यशची अकरावीची फायनल सेमिस्टर संपली. दोघंही आता बारावीला जाणार होते. आताही बारावीच्या सुट्ट्या लागल्यावर मुग्धा मुलींसाठी सेल्फ डिफेन्सचे क्लासेस घेणार होती. यशचंही हल्ली वारंवार घरी येणं जाणं वाढलेलंच होतं, पण दोघांना असं एकत्र पाहून आई मात्र वेगळा विचार करू लागली होती. मुग्धाकडून तिच्या त्याच्याबद्दल जाणून घ्यायचा त्याचा प्रयत्न मात्र सफल होत नव्हता. ती त्याला काही थांगपत्ताच लागू देत नव्हती. त्या दिवशीही तिचे सेल्फ डिफेन्सचे क्लासेस ती घेत होती आणि यश नेमकाच घरी आला. हॅलो आंटी, कसे आहात? मी छान यश बेटा, बोल तू काय म्हणतोस? मी काय म्हणणार आंटी, आता काय कॉलेज होईपर्यंत तरी निवांतच राहणार. पण मुग्धा दिसत नाहीये. काय रे, हल्ली रोज येत असतोस मुग्धाला भेटायला? आहो ते सहज, ती वर आहे ना, मी आलोच, म्हणत त्याने कल्टी मारली. आईला मात्र तो चांगला वाटत होता मुग्धासाठी. तसाही तो सुद्धा पोलीस व्हायचं म्हणतोय तर दोघांची जोडी छान वाटेल. मुग्धाला विचारायला हवं नक्की काय आहे तिच्या मनात, आई मनाशी ठरवत होती. वर टेरेसवर येऊन यश बाजूलाच उभा राहून तिचं ते शिकवणं पाहत होता. यार, ही मुग्धा कधी माझ्यावर काय इम्प्रेस होत नाही, असं आहे कोण नक्की ज्याच्या प्रेमात पडलीये आणि एवढं काय खास आहे त्याच्यात? तो मनात विचार करत होता. एवढा तिचा क्लास संपला. Hi I P S Mugdha, Yash म्हणाला. यश, तू कधी आलास? कधी चालू आहे मॅडम, तुमचा क्लास चालू होता. हम्म बर. ती घाम पुसत पाण्याच्या बॉटलचे झाकण काढत म्हणाली. मुग्धा यार, हो बोल ना. <laughs> अगं हळू हळू, तो म्हणत होता आणि तिला लागलेला ठसका कसा तरी थांबला. यश, मार खाशील हा पुन्हा तोच तोच काय विषय काढत असतोस? यश, मार खाशील हा पुन्हा तोच तोच काय विषय काढत असतोस? किती वेळा एकच सांगायचं? सांगू? काही नको. सांगतो ग, तू हो म्हणत नाहीस तोपर्यंत, तो म्हणाला आणि तिचा चेहरा रागाने लाल झाला. तू ना थांबच आता, म्हणत ती त्याच्या मागे धावू लागली. ती हातात येईल ते त्याला फेकून मारत होती आणि तो पुढे धावत होता. दोघंही एकमेकांच्या मागे धावता धावता खाली आलेले नेमकंच आईनं पाहिलं. एक क्षणाला तो तिच्या हातात आलेला आणि ती त्याला फटके मारत होती. अरे अरे अरे, काय चाललंय तुमचं, लहान आहात का? आई म्हणाली.
बघ ना, हा विनाकारण त्रास देतो. मग यश काय रे? काय नाही हो आंटी, खोटं बोलते ही, तो वाकडे दाखवत म्हणाला. बरं चला यश, मुग्धा भडंग केलीये, जरा सांगा मला कशी झाली ते टेस्ट करून, म्हणत आई पुढं गेली. पण दोघांचं काहीतरी खुसरफुसर चाललेलीच. यश, माझं डोकं खाऊ नकोस हा. अगं आंटींनी इतकी छान बनवलेली भडंग माझ्यासमोर दिलीये, मग मी तुझं डोकं कशाला खाऊ? काहीतरीच. तो भडंग तोंडात टाकत म्हणाला. ती मात्र ती मात्र क्षणभर त्याला रागानेच पाहत पुढच्या क्षणाला हसू लागली. सोबतच एक मोफतचा फटका त्याला पडलाच. बघा आंटी, ही अशी मारते बघा सारखी, आधीच बारीक झालोय हो. आणि तुझे प्रताप सांग ना, मुग्धा म्हणाली. मी काय केलंय? मग एक काम कर, तूच सांग काय केलंय मी. आंटी विचाराच हा आता तिला तुम्ही. तो तिच्याकडे तिरकस पाहत म्हणाला. काय ग मुग्धा, काय केलं त्याने? आईनेही हसत विचारलं. काही नाही म्हणत ती खाली पाहून गपगुमाने भडंग खाऊ लागली. तुला ना मी नंतर बघते यश, मुग्धा तोंडातल्या तोंडात पुटपुटली. बघा बघा काहीतरी बोलते हा मला आत्ताही तोंडातल्या तोंडात, यश मुद्दामच म्हणाला. यश तू गप्प बसणार आहेस का रे? मुग्धा चिडून म्हणाली. ओके सॉरी म्हणत तो गप्प बसला. अरे काय फक्त खातच आहात, कशी झाली कोण सांगणार? आई एवढ्यात विचारू लागली. हो छान झालीये, दोघंही एकदमच म्हणाले. तसं दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांना पाहून आईला मात्र खात्रीच पटत चाललेली. काही वेळ गप्पा मारून यश निघून गेला. क्षणात भांडायचं आणि पुन्हा नॉर्मल होऊन बोलायचं असं चालूच असायचं त्यांचं. तो जाताच मुग्धाही वर रूममध्ये जायला निघणार तर आईनं हाक मारली. मुग्धा एक मिनिट इकडे ये जरा. काय ग, काय झालं? काही मदत हवी आहे का तुला? काही मदत नकोय ग, मला एका प्रश्नाचं उत्तर दे. यश आणि तू काय? यश आणि मी काय? हेच की यश आणि तू म्हणजे तुला यशबद्दल काही? आई तिला अगदीच हुशारीने आणि सावकाश विचारून घेत होती. आई आई आई, अगं असं खरंच काही नाहीये. काही काय? अगं पण असं वाटतं तुम्हाला पाहिल्यावर, आई म्हणाली. अगं काही काय, असं काही नाहीये, तू काही विचार करू नकोस ग. बरं मी आलेच, म्हणत ती वर रूममध्ये निघून गेली. पण आईला वाटत होतं ती सांगायला कदाचित लाजत असेल. या सगळ्यात आईने मात्र दोघांचीही मनोमन जोडीही जुळवायला सुरुवात केली होती. मुग्धाचं कॉलेज पुन्हा सुरू झालं. आता तिचा बारावीचा अभ्यास सुरू झालेला. दिवसामागून दिवस जात होते. हल्ली पावसाचे दिवस सुरू होते, त्यामुळे बाहेर फिरणं असं नव्हतंच. आता जुलै महिना चालू होता.
समर लास्ट इयर सारखा आत्ताही सुट्टी घेऊन घरी आलेला. मुग्धा तिचं आवरून नेहमीप्रमाणे कॉलेजला गेली होती. त्यात आज श्रीराम दुबईहून मुंबई एअरपोर्टवर येणार होता. मुग्धा कॉलेजला जायला निघाली आणि इकडे समर त्याला भेटायला एअरपोर्टवर निघाला. आज का कोणास ठाऊक, पण मुग्धाचं कॉलेजमध्ये लेक्चरकडे अजिबातच लक्ष लागत नव्हतं. का कोण जाणे, तिला आज श्रीरामची खूपच आठवण येत होती. तो आज भारतात येणारे हे माहिती नसतानाही ती त्याला आठवत होती, हेच विशेष होतं. त्यात हे पावसाळ्याचे दिवस होते आणि पावसाळा आणि प्रेमात असलेली व्यक्ती यांचा संबंध वेगळा सांगायला नको. आकाशात तुडुंब भरलेले ढग मोराला जसे आनंदाने नाचायला प्रवृत्त करतात, तसेच तिच्या मनाचा मोरपिसारा आनंदाने फुलून आलेला. आज नेहमीप्रमाणे तिचं शेवटचं लेक्चर संपलं आणि मुग्धा घरी जायला निघाली. तिला आज आपण एकटं राहावं असं वाटत होतं. त्यात यश सतत तिच्या पाठी असायचा. त्याची पाठ चुकून ती लवकरच घरी जायला सटकली. पण यशने तिला पाहिलंच. एकतर तिचं एक बुक ती त्याच्या जवळच विसरली होती आणि त्याच्यासाठी ते बुक तिला देणं म्हणजे तिला भेटण्याचा एक बहाणाच होता. तो तिला हाक मारत धावतच तिच्या मागे निघाला. पण एव्हाना ती स्कूटी घेऊन कॉलेजच्या गेट बाहेरही पडलेली. पाऊस पडायच्या आत घरी पोहोचावं या विचाराने मुग्धा जरा घाईतच निघाली. पण भर रस्त्यात एका सिग्नलला थांबली असताना धो धो पाऊस सुरू झाला. तिच्या अंगावर रेनकोट होता, त्यामुळे तिला कशाचीच फिकीर नव्हती. तसंही पावसात भिजायलाही आज तिनं कमी केलं नसतं. रोडवर पाणीच पाणी साचलेलं, त्यातून वाट काढत ती घरी निघालेली. जोरदार पडणारा पाऊस आणि रोडवर झालेलं हा म्हणून ट्रॅफिक. यश मात्र त्या ट्रॅफिकमध्ये अडकला होता. मुग्धा मात्र घरी पोहोचली. अजूनही पावसाची संततधार कायम होती. तिने स्कूटी स्टँडवर लावली आणि अंगावरचा रेनकोटही काढला आणि गार्डनच्या मधोमध येत हात पसरून ते पावसाचे टपोरे थेंब चेहऱ्यावर झेलू लागली. हवेतला गारवा, वरून टपटप पडणारे पावसाचे थेंब आणि हर्षोल्लासित झालेलं मन, मिटलेल्या डोळ्यात श्रीराम आणि त्याची पडणारी ती गोड कळी आणि कुठून तरी कानावर पडणारं ते गाणं ऐकू येत होतं. Won't you stay with me? Won't you be with me? No matter where I go, you are the one. Oh, I love you, baby, I love you. झेलती हलके हलके पावसांच्या सरी, आठवून का तुला रे झाली मी बावरी. बेफिकर मन हे झाले, भान प्रेमाचे आले, सोपे होईल सारे तुझ्यासवे दाटले रेशमी आजचा पार्ट इथं संपलाय. श्रीराम घरी आलाय. बघूया मुग्धा आणि श्रीरामची ही भेट कशी असेल. त्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.